आज मान्सूनने परत प्रगती केलेली आहे. मान्सून हा काही राज्यांना कव्हर केलेला आहे आणि लवकरच आपल्याला Maharashtraमध्ये काही जिल्ह्यात मान्सून धडकताना दिसणार आहे. मान्सूनचे वारे लवकरच Maharashtraच्या दिशेने येणार आहेत. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सध्याच्या काळात Maharashtraतील काही भागांमध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होत आहे. सध्याच्या काळातली स्थिती Maharashtraमध्ये काही ठिकाणी पाऊस होत आहे आणि अनेक तालुक्यांमध्ये कोरडे वातावरण पाहायला भेटत आहे. ज्या भागामध्ये सध्या कोरडे वातावरण आहे त्या भागात शेतकरी पावसाची वाट पाहत आहेत आणि पाऊस येणाऱ्या दिवसामध्ये आता Maharashtraमध्ये वाढताना दिसणार आहे. काही भागांमध्ये पाऊस वाढणार आहे आणि काही भागांमध्ये पावसासाठी वाट पाहावी लागणार आहे. तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आपल्याला इथे दिसणार आहे. पुढील चोवीस तासामध्ये नेमकं काय स्थिती असणार आहे, चार जूनला राज्यामध्ये कोणत्या भागात पाऊस पडणार आहे या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन उत्तर प्रदेशच्या भागावर बनलेला आहे, तसंच एक सायक्लोनिक सर्क्युलेशन उत्तर मध्य महा मध्य प्रदेशच्या भागावर बनलेला आहे. इथून एक कमी दाबाचा पट्टा मध्य Maharashtra होत कर्नाटकाच्या भागापर्यंत येत आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन केरळच्या भागावर बनलेला आहे, असमच्या भागावर सायक्लोनिक सर्क्युलेशन ॲक्टिव्ह आहे. इकडे पाकिस्तानचं सेंट्रल भागावर पा एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागामध्ये सक्रिय आहे, तसंच अरब सागरावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. या सर्व हवामान प्रणालीच्या मधात राज्यामध्ये कोणत्या भागात पुढील चोवीस तासामध्ये दमदार पाऊस हजेरी लावू शकते या संदर्भात तुम्हाला अपडेट देण्याचा मी व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, जर आपण सध्याच्या काळातली सॅटेलाइट इमेज तुम्हाला दाखवली तर सध्याच्या काळामध्ये अमरावतीतील काही भागांमध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस देणारे ढग दिसत आहेत. वर्ध्यातील काही भागांमध्ये सध्याच्या काळामध्ये पाऊस सुरू आहे आणि पुढील काही तासांमध्ये नागपूरच्या भागात सुद्धा आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते. इकडे भंडाऱ्यातील उत्तर भागामध्ये तुरळक ठिकाणी होऊ शकते की पावसाचे ढग आपल्याला पाहायला भेटो. रात्री उशिरा किंवा उद्या सकाळपर्यंत तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे जर आपण अकोला आणि बुलढाण्याचा भाग बघितला तर तुरळक ठिकाणी पाऊस होत आहे, काही तालुक्यांमध्ये पाऊस होत आहे. नगरच्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होत आहे. नगरच्या भागात आज रात्री पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. तसंच इकडे जळगावातील दक्षिण भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे आणि सध्या पाऊस होत आहे. नाशिकतील दक्षिण भागामध्ये आणि धुळ्यातील काही उत्तर भागांमध्ये पावसाचे ढग काही वेळामध्ये सक्रिय होऊ शकतात आणि दक्षिण नंदुरबारच्या भागातही काही ठिकाणी तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. इकडे कोल्हापूरतील दक्षिण भागामध्ये काही वेळात पाऊस पाहायला भेटू शकते आणि सध्याच्या काळात काही तालुक्यांमध्ये पाऊस होत आहे. बाकी राज्यामध्ये जास्त पावसाची शक्यता रात्री दिसत नाही आहे. जर मी तुम्हाला मान्सून संदर्भातला अपडेट दिला तर आनंदमय बातमी ही आहे की Maharashtraमध्ये मान्सून लवकरच येणार आहे. पाच किंवा सहा तारखेला Maharashtraच्या दिशेनं मान्सून वा वाढू शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून सुद्धा वर्तवण्यात येत आहे. मान्सूनी वारे Maharashtraमध्ये वाहू शकतात. दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये, कोल्हापूर सिंधुदुर्गच्या भागामध्ये अनुकूल परिस्थिती बनणार आहे आणि लवकरच Maharashtraच्या दिशेनं मान्सून येताना दिसणार आहे. इकडे मान्सून हा आज कर्नाटका आणि तमिळनाडूचा भागाकडे आलेला आहे आणि आंध्र प्रदेशच्या भागाकडे येताना आपल्याला दिसत आहे. लवकरच हा लव आपला Maharashtraच्या दिशेने येताना दिसणार आहे. पुढील चोवीस तासाचा न्यूमरिक डेटा मॉडेल आपल्याला सांगत आहे की दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. पुण्यातील घाटमाथ्याचा भाग, सातारा, कोल्हापूर आणि सांगलीतील काही भागांमध्ये मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. पुण्यातील दक्षिण म्हणजे घाटमाथ्याच्या भागामध्ये, साताऱ्यातील घाटमाथ्याच्या भागामध्ये आणि कोल्हापूरचा काही भागांमध्ये मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. तसंच इकडे सातारा, सांगली आणि कोल्हापूरचा आसपास, धाराशिवचा आसपासच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. बाकी राज्यामध्ये विखुरल्या स्वरूपात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. म्हणजे काही भागामध्ये पाऊस होणार आहे आणि काही भागांमध्ये कोरडे वातावरण पाहायला भेटणार आहे. विखुरल्या स्वरूपात हा पाऊस राज्यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये सक्रिय असणार आहे. बाकी मोठ्या पावसाची शक्यता येणाऱ्या काही दिवसामध्ये दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये दिसत आहे. खास करून घाटमाथ्याच्या भागामध्ये अशी शक्यता दिसत आहे. काही मित्रांनो, सध्याच्या काळात जेव्हा मी हे तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे, नागपूरचा दरम्यान पश्चिम भागामध्ये पावसाचे ढग येत आहेत आणि हळूहळू होऊ शकते की जेव्हा हे तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर नागपूरच्या भागामध्ये काही ठिकाणी आपल्याला पावसासाठी अनुकूल वातावरण पाहायला भेटो. अमरावतीमध्ये सध्या अनेक ठिकाणी पावसाचे ढग सक्रिय झालेले आहेत. यवतमाळतील उत्तर भागामध्ये पावसाचे ढग आपल्याला सक्रिय पाहायला भेटत आहेत आणि रात्रीच्या वेळेस आपल्याला नागपूरच्या भागात, वर्ध्याच्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला भेटू शकते. इकडे कळमेश्वर, काटोल आणि त्याचा आसपासच्या काही तालुक्यांमध्ये रात्री पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. मित्रांनो, पुढील चोवीस तासाचा हवामान अंदाज जर मी तुम्हाला सांगितला तर सर्वाधिक पाऊस होण्याची शक्यता इकडे कोल्हापूरतील घाटमाथ्याचा भाग, रत्नागिरी आणि सातारा आणि पुण्यातील घाटमाथ्याच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. खास करून घाटमाथ्याच्या भागामध्ये सर्वाधिक जोर असणार आहे. हा जो काही सह्याद्रीचा घाटमाथ्याचा भाग आहे या भागात सर्वाधिक जोर असणार आहे. तसंच सांगलीतील उत्तर भाग, सोलापूर, साताऱ्यातील काही भाग, पुण्यातील काही दक्षिण भाग, इकडे धाराशिव, तसंच इकडे नगरचा दक्षिण भाग आणि इकडे लातूर आणि बीडतील दक्षिण भागांमध्ये एक दोन तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस तर अनेक तालुक्यांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. काही भागात जोरदार वादळी वाऱ्यांसोबत सुद्धा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. मुसळधार पाऊस सुद्धा या भागात सक्रिय आपल्याला पाहायला भेटू शकते. बाकी तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता इकडे विदर्भामध्ये असणार आहे. विदर्भामध्ये भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली एक दोन तालुक्यांमध्ये विजेच्या कडकडाटासोबत पॅचेसमध्ये ढगं बनतील. काही तालुक्यांमध्ये पाऊस होणार आहे आणि काही तालुक्यांमध्ये कोरडे वातावरण पाहायला भेटणार आहे. तर अशी शक्यता विदर्भामध्ये असणार आहे. पश्चिम विदर्भाचा जर आपण अंदाजा तुम्हाला दिला तर पश्चिम विदर्भामध्ये अमरावती, बुलढाणा, अकोला आणि वाशिम या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. ॲज कम्पेअर टू पश्चिम विदर्भ, पूर्वी विदर्भात पावसाची शक्यता अधिक दिसत आहे. अशी शक्यता नंदुरबार, धुळे, नाशिक आणि पालघर, ठाणेपर्यंत दिसत आहे. नाशिक नगरचा उत्तर भाग, पुण्यातील काही भाग, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या भागातील आयसोलेटेड प्लेसेसवर पाऊस होणार आहे. म्हणजे एक दोन तालुक्यांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. सर्वच भागामध्ये पाऊस होणार आहे याची शक्यता खूप जास्त कमी आहे. तसंच आपण जर उरलेला भाग बघितला तर इकडे हिंगोली, परभणी, जालना आणि नांदेड या भागातही एक दोन ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. हा पाऊस विखुरल्या स्वरूपात असणार आहे, तुरळक ठिकाणी होण्याची शक्यता आहे. आणि लवकरच Maharashtraच्या दिशेने महा आपल्याला मान्सून येताना दिसणार आहे. Maharashtraमध्ये येणाऱ्या पाच सहा तारखेच्या आसपास जवळपास मान्सून येण्याची शक्यता आहे. कोल्हापूर आणि सिंधुदुर्गच्या भागामध्ये अनुकूल वातावरण झालं तर लवकरच मान्सून Maharashtraमध्ये धडकण्याची शक्यता दिसत आहे. पण वाट पाहावी लागेल, येणाऱ्या पंधरा सोळा तारखेपर्यंत Maharashtraतील बहुतांश भागामध्ये मान्सूनची हजेरी लागणार आहे. मोठ्या पावसाची शक्यता वीस तारखेपर्यंत कमी आहे. दक्षिण पश्चिम Maharashtraच्या भागामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये घाटमाथ्याच्या भागामध्ये खास करून मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. पण अंतर्गत भागामध्ये मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये मोठ्या पावसाची शक्यता सध्या तरी कमी दिसत आहे. नक्कीच आहे, येणाऱ्या दिवसामध्ये आपण तुम्हाला अपडेट सांगत राहू. काही मोठा पाऊस होतोय तर नक्कीच आहे शेतकऱ्यांना दिलासादायक बातमी असेल, कारण आता शेतकरी वाट पाहत आहे की कधी मोठा पाऊस होतो आणि कधी तो आपल्या पेरणीला सुरुवात करतो. तर नक्कीच ह्या चॅनलशी तुम्ही कनेक्ट राहा. नक्कीच मी येणाऱ्या दिवसामध्ये मोठा पाऊस असला की अपडेट तुम्हाला या चॅनलवर मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहो. जर तुमच्या मनात काही प्रश्न आले असतील आणि तुमच्या भागामध्ये जर पाऊस पडत असेल तर नक्कीच व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.